karmala तालुक्यातील केम येथील श्री उत्तरेश्वर विद्यालयात महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांनी विद्यार्थ्यांना काल मार्गदर्शन केले. सुरुवातीला प्रशालेचे मुख्याध्यापक कदम एस बी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वसंत तळेकर, उपाध्यक्ष सचिन रणशृंगारे, ग्रामपंचायत सदस्य सागर कुर्डे, युवा सेना अध्यक्ष सागरराजे तळेकर, भाजप अध्यक्ष गणेश तळेकर यांनी छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांचं स्वागत केलं. विद्यार्थ्यांनी येणाऱ्या काळात समाजामध्ये चांगला बदल घडवावा, विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे स्वप्न साकार करावे असे प्रतिपादन महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे यांनी केले आणि उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वसंत तळेकर, सचिन रणशृंगारे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य धनंजय ताकमोगे, सागरराजे तळेकर, युवासेना अध्यक्ष सागर कुर्डे, विजयसिंह ओहोळ, ग्रामपंचायत सदस्य दळवीसर विष्णुपंत अवघडे, दीपक भिताडे, बापू तळेकर तसेच केम पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के एन वाघमारे यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दोन हजारांनी जातात. सरकारचं कांद्याचं धोरण निर्यात बंद केली. मग तुम्ही सांगा, आपले माय बाप शेतकरी जर घाम गाळून त्याचं चीज होत नसेल तर हे चुकीचं आहे. त्यासाठी परिस्थिती आपण बदलवणं गरजेचं आहे. तरुण पोरांनो, हे जसं जसं तुम्हाला ऊन लागतंय तसं तसं मला आनंद वाटतोय. का आता तुम्ही म्हणता घनश्यामजी तुम्ही सावलीत राहून तुम्हाला आनंद का वाटतोय? हे जेव्हा तुम्ही चटके डोक्याला बसतील ना तेव्हा मनात तुमचे आदर निर्माण होईल आणि तुमच्या मनाला आणि तुमच्या मेंदूला ताकद कळेल की आपण काय केलं पाहिजे. हे जर चटके तुम्ही दहा मिनिटं सहन नाही केले तर आयुष्यभर तुम्हाला चटके सहन करावं लागतील. आणि हे जर चटके सहन करायचे नसेल तर शिक्षण घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पाषाण करता येणार नाही, पण जो कोणी पाषाण करील तो मात्र गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून ही शिक्षणाची ताकद आहे आणि ते तुम्ही घ्या. माझ्या बहिणींना तर एक चांगले चांगल्यांना एक विनंती करीन, तुमचे लई चांगले दिवस आले आणि आणखीनही चांगले दिवस येणार आहे. फक्त चांगले शिका, चांगली प्रगती करा, एवढं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. या हायस्कूलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सर्व ग्रामस्थांच्या आशीर्वादानं सर्वांनी कार्यक्रम योग्य तो पद्धतीने पार पाडला. बोलण्यासारखं भरपूर काही तरुण पोरांनो, पण तुम्हाला ऊन लागतंय, तुमचे हावभाव मी बघतोय. तुम्ही म्हणत असाल घनश्यामजी का मातीत कोणी खेळू नका, लागेल का तुम्ही मातीत खेळायला? तुम्हाला वाटत असेल घनश्यामजी बोलताय, घनश्यामला दिसत नाही, पण जर तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही जर एखादा फायटिंगचा चांगला सिनेमा बघत असाल, तुम्ही बघता का नाही?
सरांनी सांगितलं का पुढे माणूस बोलत असल्या बोलायचंच नाही, तसं नाही, बोललं पाहिजे. जो बोलेल तो चालेल. या जगाचा नियम आहे बाबांनो. बोला, चाला, शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे आपण ठरवलं पाहिजे आणि ठरलंही पाहिजे. म्हणून आता मला एकच सांगायचं, आपण सर्वजण येणाऱ्या काळात चांगला पुढारी घडवा आणि या चांगल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करा आणि चांगला एक तरुण एक आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकार करा. तुम्हाला सर्वांना दहावी बारावीच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.